नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तरुणाच्या हत्येच्या निषेधार्थ नातेवाईकांचा पोलीस ठाण्यासमोर ठिय्या आंदोलन. पाचोरा शहरातील बाहेरपुरा भागात पूर्व वैमनस्यातून हेमंत सोनवणे या तरुणाचा चाकूने निर्घृण हत्या करण्यात आली. ही घटना गेल्या दिवसामध्ये घडली आणि त्याच्या नातेवाईकांनी हत्येचा निषेधार्थ पाचोरा पोलीस ठाण्यासमोर ठिय्या मांडला. हेमंत सोनवणे या तरुणाची हत्या पाचोरा शहरातील बाहेरपुरा भागात झाली. या हत्याकांडात संशयित आरोपीला पोलिसांनी अटक केली. नातेवाईकांनी आरोपीला फाशीची शिक्षा झाली पाहिजे असे म्हणत पोलीस ठाण्यासमोर ठिय्या मांडला. हेमंत सोनवणे यांच्या नातेवाईकांनी पाचोरा पोलीस ठाण्यासमोर जमाव टाकला आणि आरोपीला फाशीची शिक्षा दिली पाहिजे असे म्हणत नातेवाईकांच्या मागणीनुसार आरोपीला कठोर शिक्षा झाली पाहिजे असे सांगितले. पोलिसांनी घटनेची तपासणी सुरू केली आहे आणि आरोपीला अटक करून त्याच्या विरुद्ध कारवाई सुरू आहे. पोलीस अधिकाऱ्यांनी नातेवाईकांशी संवाद साधून त्यांच्या मागण्याकडे दुर्लक्ष न करता त्यांना समाधानकारक उत्तर देण्याचा प्रयत्न केला. समाजातील प्रतिक्रिया. हेमंत सोनवणे यांच्या हत्येने पाचोरा शहरातील नागरिकांमध्ये खूप असंतोष आणि संताप पसरला आहे. नातेवाईकांच्या मागणीनुसार आरोपीला फाशी शिक्षा दिली पाहिजे असे म्हणत पोलीस ठाण्यासमोर ठिय्या मांडण्यात आला. या घटनेच्या पार्श्वभूमीवर पोलीस तपासणी पूर्ण करून आरोपीला न्यायालयात हजर करण्याची तयारी करत आहेत. हेमंत सोनवणे यांच्या हत्येच्या तपासणी पोलिसांची सुरू केली आहे आणि या घटनेत समाजातील अनेकांचे लक्ष लागले आहे. या प्रकरणात न्याय मिळवण्यासाठी नातेवाईकांनी ठाम भूमिका घेतलेली आहे.
त्याच्यामध्ये कोण कोण काय काय होतं या सगळ्या गोष्टी ऑलरेडी आपण याच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे. ऐकून घ्या पहिले, मी काय सांगतो तुम्ही काय त्याच्यानंतर तुमच्या शंका असतील ना, आपण लगेच कॉन्टॅक्ट करू, काही अडचण नाही. तुमच्या सगळ्या शंका दूर करू, तुमचं नुकसान न्याय मिळेल याची हमी आम्ही या ठिकाणी देतो. 100% देणार, 100%.
थांब थांब, काय थांब सर, काय बोलतो ऐकून.
साहेब एकदा ऐका. आपल्याकडे गुन्हा दाखल आहे रात्रीचा. हे लोक इन्व्हॉल्व आहेत, ते आम्ही आणलेले आहेत, चौकशी चालू आहे. आम्ही याच्यावर गुन्हा दाखल करून कारवाई करतोय. तुम्ही जे म्हणताय त्याच्यामध्ये कुणाचा सहभाग आहे तुम्ही आम्हाला द्या, त्यांचा पण आपण तपास करू, चौकशी करू.
कलम कोणते कोणते लावले गेले?
बाय 302, 302, 302 तोच लागणार आहे.
मर्डरचे कलम आहेत. हो.
याच्यात दुसरी काहीच होणार नाही.
आणि सर
जे आहे ते आहे.
सर, मी काय म्हणतो तुम्हाला सर, आपल्याला फक्त आहे ना,
आणि सर कसं आहे,
बाबा आहे बघा.
जे मारलंय ना त्याला फाशी द्या बस.
हा, तेच म्हणणं आहे.
दुसरं आम्हाला काही नाही मला
काही नको.
आणि
एकच जणाला फक्त बस.
SP सरांशी माझं बोलणं झालेलं आहे सकाळी. सरांनी सुद्धा सांगितलंय जेवढी कडकमध्ये कडक कारवाई करता येईल तेवढी करू. फक्त या गोष्टीला एक गरीबाचं घर
त्याला सजाच पाहिजे साहेब.
याचा जीव घेतला ना, याचा बी जीव घ्यायला पाहिजे.
ह्या म्हणून त्याच्याकडे दुर्लक्ष झालं नाही पाहिजे सर.
100% आहे. बघा, आम्ही
ज्या वेळेस या गोष्टीवर दुर्लक्ष होईल ना सर, पोलीस
सजा आताच पाहिजे सर. सजा द्या त्याला, सजा द्या
त्याला होईलच,
यंत्रणेवरचा सगळ्यांचा विश्वास उडेल सर.
त्याला, बाहेरच सजा द्या.
सजा तरी सुटी भाऊ, सजा तरी सुटी भाऊ.
सजा नाही. ती सजा नाही म्हणताय ते, ते सजा नाही बाहेर.
नाही नाही
त्यांनी लोकांची मोलमजुरी करून उपाशी राहून मुलं मोठे केले सर.
बघा ताई, बघा ताई,
आज माझा गेला ना, दुसरा काही उद्या दुसऱ्याचा जाईल.
साहेब, हे बघा, जसा तुमचा मुलगा आहे, आम्ही बी कुणाचा तरी मुलगा आहे, मला बी आई आहे, मला बी भाऊ आहे.
खूप कष्ट केले दादा मला माझा मुलगा द्या तुम्ही.
शेवटी आपला जी घटना घडली त्या व्यक्तीला आपण आणू नाही शकत, परंतु आपण या ठिकाणी त्यांना जेवढी कडक शिक्षा, जे शिक्षेच्या पात्र आहे ना तेच कारवाई होणार, याच्यात तीळ मात्र शंका नाही.
मला काहीच नाही पाहिजे, मला माझा मुलगा पाहिजे.
तुम्ही म्हणणार ना की याला शिक्षा लागली पाहिजे, शिक्षा लागणार म्हणजे लागणार,
शिक्षा लागा पण जन्मठेपीची नाही पाहिजे सर, त्याला फाशीच झाली पाहिजे.
100%. आपण तुम्ही
फाशीच पाहिजे त्याला, आताच काढा बाहेर.
फाशीचीच शिक्षा होत असेल तर नाही तर त्यांना बघितलं काय होतं ते.
ती म्हणते मॅडम फाशी नाही तर समजवतोय आम्ही, ती आत्महत्या करायची म्हणते.
काय हे बघा ताई, आमची काही चूक असेल तर आम्ही नक्की मान्य करू.
जो कायद्यात गुन्हा दाखल केला आहे कायद्याने तो गुन्हा
आम्ही या ठिकाणी सक्षम आहेत. हा, आलं का लक्षात? आम्ही सक्षम आहेत, आम्ही तुम्हाला 100
त्यांना अटक बी करणार पूर्ण
आणि रात्रीचे समजा त्यांनी जो चॉपर वगैरे वापरलेला आहे तो रात्रीच्या रात्री जमा केलेला आहे ना.
सगळं मिळणार, सगळं मिळणार, सगळं मिळणार.
हो
हे बघा, आपल्याकडे फॉरेन्सिक टीम आलेली होती,
साहेब तसे नाही, ते बरोबर सांगता येते.
हो,
स्पॉटवर व्हिजिट केलेली त्यांनी, त्यांच्या नोंदी आहेत, त्यांच्या मार्फत तपासात मदत घेतोय. इव्हन तो आपण सरकारी पंच सुद्धा वापरतोय, असं नाही आलं का लक्षात?
चालतंय चालतंय, काय आमचा तुमच्या याच्यावर जनतेवर विश्वास आहे.
त्याच्यामुळे तुमच्या ज्या शंका आहे ना, तुम्ही वाटलं कसं आहे, आजची घटना ही दुर्दैवी घटना आणि म्हणजे ही आणि तुम्हाला वेळ परत मिळणार नाही आणि तुमचं दुःख खूप मोठं आहे.
हो हो हो,
आम्ही तुमच्या दुःखात 100% सहभागी. आलं का लक्षात? परंतु दुसरी बाजू आपल्याला जी आहे चौकशीची आहे आणि ती करणं महत्वाची आहे आणि तिच्यामध्ये तुमचं सहकार्य तर लागणारच आहे आम्हाला, त्याच्याशिवाय आम्ही कुठे जाणार.
आणि सर नक्कीच नक्कीच सहकार्य, अर्ध्या रात्री सहकार्य.
हा, परंतु हे सगळं करत असताना तुम्हाला पण काही अडचणी असतील किंवा काही सांगायचं असेल आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. परंतु आज तुमच्यासाठी जी वेळ ही तुम्ही सांभाळा.
आणि सर
आम्ही ना तुम्हाला 100% ग्वाही देतो की या केसमध्ये 100% शिक्षा लागणार म्हणजे लागणार.
सर आम्हाला हे रायटिंग मध्ये ना, आम्हाला हे रायटिंग मध्ये द्या सर.
मी साहेबांशी बोलतो, तुम्हाला एक 5 मिनिट
नाही नाही, दोन दोन दोन
मलाही वरिष्ठ आहे, मी साहेबांशी वाटल्यास तर तुमचे 2-4 लोक या, 2-4 लोक तुमचे आले
हो, वरिष्ठांशी तुम्ही चर्चा करा, आम्हाला या गोष्टी रायटिंग मध्ये द्या.
दादा मागे झालं होतं, मागे एक वर्षाचा 6 महिने पहिले झालं होतं, ते मुलं गेले सुटून आले.
बरं का.
तोच विषय होतो सर.
नाही,
उद्या चालून काय होतं सर, उद्या चालून ज्यावेळेस हा गुन्हेगार बाहेर निघतो ना,
बघा,
नाही, माझा मुलगा
जन्मठेपी शिक्षा झालेली असते, तो अगोदर असा असतो, नंतर ज्यावेळेस त्याचा हे होतं ना, तो दोघं बटणं पूर्ण बटणं खोलून फिरतो आणि जगाला काय सांगतो, कोणी माझं काय केलं.
नाही, हे बघा,
तो रस्त्यावर ना, रस्त्यावर भर रस्त्यात गुन्हे करायला तयार होतो सर.
आम्ही
पारदर्शक तपास राहील, सगळ्या गोष्टी तुम्हाला कळवल्या जातील, प्रत्येक गोष्टीत तुम्हाला विचारणा केली जाईल. तुमच्या नाही नाही
ते विचारामध्ये पुरावा.
नाही नाही मावशी, तसं
नाही नाही,
नाही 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 नाही
नाही
तोपर्यंत ते
नाही.
राहत.
जेलमध्ये राहतील ना, असं नाही ते काय सुटून जातील आज नाही सुटणार,
आणि सर, आणि जे फास्ट कोर्ट आहे ना सर, आणि सर, मी काय सांगतो सर, हात जोडून विनंती आहे तुम्हाला, हा जो गुन्हा असेल हा आपल्या रेग्युलर कोर्टात ठेवू नका, फास्ट कोर्टात ठेवा.
फास्ट
हा लवकरात लवकर निकाल लागून त्याला लवकरात लवकर फाशी झालीच पाहिजे.
आपण SP साहेबांकडनं पाठपुरावा करू, स्पेशल कोर्ट, स्पेशल वकील लावायचा.
Yes sir. या मुलांनी हा पहिल्यापासून हे करतोय.
आपण ते पण लावू ना कागदपत्र.
हो, त्याची तुम्ही हिस्ट्री चेक सर, तुम्ही त्याची हिस्ट्री चेक करा, त्याच्या घरच्यांची पार्श्वभूमी चेक करा सर, त्याच्या घरच्यांची सुद्धा पार्श्वभूमी चेक करा सर.
काही काळजी नाही.
माझ्या मुलाची पण चेक करा.
गुन्हेगार आपोआप घडत नसतो.
मुलगा खूप त्रास माझा मुलगा आहे ना.
आणि उद्या चालून हे बघा सर, आज 2 मिनिटं, हो, 2 मिनिटं, 2 मिनिटं. मी काय सांगतोय सर, मी काय 2 मिनिटं, मी काय म्हणतोय सर, आज समजा हे गरीब कुटुंब आहे, मी नांदगावला राहतो.
पोलिसांना गरीब
ऐकून घ्या, मी काय म्हणतो ऐका ना सर, मी नांदगावला राहतो, इमर्जन्सी काय घडलं मी लगेच पोहोचू नाही शकत, त्याला वेळ लागेल. फक्त त्यांच्या कुटुंबाला उद्या चालून ज्यांचे ज्यांचे नावं इन्व्हॉल्व या गोष्टीत, ते उद्या चालून त्यांच्या घरी येऊन धमक्या देतील, त्रास देतील रात्री पहाटेचा, तर त्यांना पोलीस प्रोटेक्शन देण्यात आलंच पाहिजे.
आम्ही पोलीस
नाही, जो ज्यानं मारेले ना त्यालाच मारा तुम्ही.
हो. नाही नाही, त्याला मारायचं, त्याचा तर फाशीचा विषय आहे.
कायद्याने शिक्षा होईल.
हे फार म्हणजे जे एकट्याचंच नाव आहे त्याला बस, दुसरं काही नाही आम्हाला.
दुसऱ्यांना नका.
तपास आहे ना.
सोबत.
छोटू भाऊ.
तुमचं काय मागणं आहे काय नाही सगळं सांगा मागे सांगा. आणि त्यांच्याशी आता
माझ्या पोरग्या
नाही सुटणार नाही.
गेला तो दोन तीन
आमची ग्वाही आहे, नाही सुटणार तो कशाला? एवढा मोठा गुन्हा आहे तो, काय सोपा गुन्हा आहे का?
दादासारखं मला घेऊन
थोडं मागे मागे थोडं मागे
ताई, तुमचंही म्हणणं आमच्या समोर मांडा, शांतता ठेवा. त्यांना आता जाऊ द्या. ते सरांना जाऊ द्या, मोठ्या साहेबांशी बोलू द्या. आता माईक देऊन द्या, माईक देऊन द्या.
Aarogyadoot news पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.